इथे बघा, आज एकादशी निमित्त अशी पांडुरंगाची रांगोळी काढलेली मस्त अशी दारामध्ये.
मम्मी, आज काय बनवते?
हा. आज बनवत आहे साबुदाण्याचे वडे. आज एकादश आहे आणि सगळ्यांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर साबुदाण्याची वड्याची मी रेसिपी टाकणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. आणि चालूच केलेली आहे रेसिपी बनवायला, तर काय काय साहित्य घेतलं ते पण बघा तुम्ही. तर हे बघा, अर्धा किलो साबुदाणा भिजत टाकलेला मी सकाळी सकाळी. तर आता झाली आहे दुपार, तर चांगला तो भिजलेला आहे आपला साबुदाणा. तर चांगलं भिजलंच पाहिजे, नाहीतर नाही भिजला ना तर मग ते कडक कडक तसे साबुदाणा उडतो. त्याच्यामुळे चांगलं भिजला पाहिजे साबुदाणा. आणि तसा तो माझा चांगला साबुदाणा भिजलेला पण आहे. त्याच्यासोबत मी बटाटे घेतलेत अर्धा किलो. तर अर्धा किलो साबुदाणा आणि अर्धा किलोच बटाटे पण मी घेतलेले आहेत. तर हे जे बटाटे आहेत ते मी आता उकडून घेणार आहे. कुकरमध्ये आता उकडायला टाकते आणि बटाटे आपले चांगले शिजतील. आता ते तर तुम्हाला माहीतच आहेत कधी शिजणार, 3 शिट्ट्यामध्ये तर चांगलेच आपले शिजून निघतील बटाटे. आता आपण पाणी टाकूया ह्याच्यात आणि कुकर. इथं मी कढई ठेवलेली आहे, तर कढईमध्ये टाकते शेंगदाणे. हे 200 ग्राम मी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आता चांगले मस्त असे खरपूस मंद आचेवर असे मी भाजून घेणार आहे. आपले शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजायला लागलेले, तरी पण आणखी थोडेसे भाजूयात. शेंगदाणे मस्त असे खरपूस बघा मस्त असे भाजून झालेले आहेत. बारीक गॅसवरच मी चांगले मस्त भाजलेले आहेत शेंगदाणे. तर आता मी गॅस बंद करते. एका ताटात शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेले असं, आणि बटाटे उकडलेत, उकडून त्याची साल पण काढून झालेली आहे. तर आणि काय काय तर मिरची घेतलेली, मिरची आता मी त्याच्यामध्ये कापून टाकणार आहे. हा जो साबुदाणा भिजवलेला आहे ते आता मी एका मोठ्या डिशमध्ये काढून घेते ताटामध्ये. बघा, अर्धा किलो साबुदाणा भिजून चांगला झालेला आहे, फुलला आहे मस्त. आणि हे जे आहे शेंगदाण्याचं कूट ते मी आता टाकते ह्याच्यामध्ये. ही आहे हिरवी मिरची, मी जास्त टाकते कारण मी तिखट खाते म्हणून मी जास्त टाकते मिरची. तुम्हाला तुमच्या हिशोबाने तिखटाच्या प्रमाणे तुम्ही टाकू शकता, कारण वडे काय जास्त असं तिखट जाड नसतात, पण मला तिखट आवडतात म्हणून मी टाकते. आणि हे जे बटाटे आहेत उकडलेले ते पण मी आता ह्याच्यात मिक्स करणार आहे पूर्ण.
आता बघा माझं बटाटे पण चांगले त्यात मिक्स करून झालेत. शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि आता वरतून आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर मीठ मी हाताने टाकत आहे, नेहमी सांगतेच, मला चमच्याने अंदाज कळत नाही म्हणून मी नेहमी हाताने टाकते. तर आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, एक जीव करून घ्यायचं आता. हे बघा चांगलं मी मिक्स केलेलं आहे. तर असे मी चपटे चपटे वडे तयार करते, जास्त जाड पण नाही, चांगले आपले भाजले पाहिजेत म्हणून. तर असे मी सगळे हे आणि थोडंसं हातामध्ये पाणी लावते, वाटीत ठेवलेलं आहे की चिकटलं पाहिजे ते. आणि असे सगळ्या प्रकारचे मी असे वडे तयार करून ठेवते. आणि आपलं तेल तर गरम करायला मी ठेवलेलं आहे. हे बघा खूप चांगले मस्त तर दिसतात ते. आता तळल्यावर बघूया आपण कसे होतात ते. फुटले नाही पाहिजे आपले वडे. तसं तर मी जास्त बटाटा वगैरे शेंगदाण्याचं कूट टाकलेलंच आहे. आणि हे बघा, आणि वरती मिरची ठेवली आहे की जेणेकरून दिसली पाहिजे, मिरची खायला चांगली लागते म्हणून मी वरती अशा थोड्याशा मिरच्या लावून ठेवते. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आणि मी पहिला छोटासा असा देवबाप्पासाठी नैवेद्यासाठी म्हणून मी पहिला तळून घेते. इकडं तर बघा मी असं बनवून ठेवले सगळे आणि तेल पण चांगलं तापलेलं आहे, तर आपलं पटापट वडे तयार होतील. थोडं वेळच लागतो, लगेच काय बनत नाही, थोडा वेळ लागतो त्याला तळण्यासाठी, कारण चांगला साबुदाणा त्यातला भाजला पाहिजे, म्हणजे तळून झालं पाहिजे चांगला, नाहीतर कच्चं लागतं. हे बघा खूप छान बनणार आहेत वडे आमचे. तर रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही पण घरी ट्राय करा. जास्त साबुदाणा जेवढं साहित्य टाकतो तेवढंच आहे, जास्त काय ॲड करायचं नाही. कोण कोण जिरं टाकतं वड्यामध्ये, पण मी जिरं नाही टाकलेलं, मला नाही आवडत जिरं टाकलेलं म्हणून मी टाकलेलं नाही. फक्त टाकलेलं आहे शेंगदाण्याचं जाडसर कूट, मिरची आणि बटाटे उकडून टाकले, त्यात मिक्स केलेलं आहे साबुदाण्यामध्ये आणि तळून घेते. बघा खूप छान बनलेले आहेत, जास्त असे खरपूस भाजलेले आहेत. आणि पहिलं तेल आहे, त्या चांगलं तेल तापलं त्याच्यामुळे थोडासा लालसर दिसतोय. तर मी आता हे सगळे वडे असे टाकून घेते. आज कारण आषाढी एकादशी आहे त्याच्यामुळे मी वडे करते, मुलांना आवडतात म्हणून. पोरं काय एवढे साबुदाणा खात नाही आहेत, तर म्हटले वडे बनव म्हणून मी वडे बनवते. तर म्हटलं आता वडे बनवते तर तुमच्यापर्यंत पण रेसिपी पोचवावी म्हणून आज बनवायला घेतलेले आहेत वडे.
बघा आपले वडे चांगले मस्त असे तळून झालेले आहेत. तर मी आता एका चाळणीमध्ये काढून घेते. तेल थोडं असं नितळायचं आणि कोण चटणी पण खोबऱ्याची बनवू शकतं, पण मी आणलेलं आहे दही. दह्यासोबत खूप छान लागतं म्हणून खोबऱ्याची चटणी आता माझ्याकडे नारळ नाही आहे म्हणून नाही बनवलेलं, तर मी दही आणले. दह्यासोबत मी खाणार आहे वडे. तर दह्यासोबत भारीच लागतात किंवा लस्सीसोबत पण हे खूप छान लागतात बरं का वडे. तर बघा असे माझे वडे तयार झालेले आहेत मस्त गरमागरम. या मंडळी खायला. आता अशा प्रकारे मी सगळे वडे आता एवढे तळून घेणार आहे. बघा अशा प्रकारे माझे सगळे वडे तयार झालेले आहेत. ह्याच्यात काढून घेतलेले आहेत. बघा खूप छान झालेले टेस्ट, थोडंसं मी खाऊन बघितला, खूप छान झालेले आहेत. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज एकादशी आहे म्हणून मी आज स्पेशल थाळी काय बनवली आहे, साबुदाणा वडे बनवलेले आहेत, त्याच्यासोबत दही, केळीचे वेफर, केळीचे वेफरसोबत आहे मिरची जी की माझी फेवरेट आहे, तर आणि इथं आहे पपई. तर रेसिपी मी टाकलेली आहे यूट्यूबला, तर बघा तुम्ही नक्की, सगळ्यांनी कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. Okay bye.
माझा एक गव्हाचं जाणार, गव्हाचं फक्त दही खाते.